नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री काशी वीरेश्वर यात्रेनिमित्त भुरकडवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत आणि आजच्या मैदानात हिंदकेसरी सर्जासुद्धा आला आहे. मित्रांनो, खूप चर्चा होती की सर्जा आणि बाब्या पळणार, परंतु आज मित्रांनो hindkesri sarja आणि गोडोलीचा तेजा हा पायरा झाला आहे. हा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा आहे. गट क्रमांक 28मध्ये आणि 13मध्ये मला वाटते निंबाळकर सरांची चिठ्ठी निघाली होती, परंतु आज गाडी पळाली ती गट क्रमांक 13मध्ये जबरदस्त अशी गाडी पळाली आणि गटाला या जोडीचं निर्विवाद वर्चस्व, अंतराने या जोडीने गटपास केला. तेजासुद्धा चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि सर्जा तर आहेच, त्याच्यामुळे सेमीलासुद्धा लढती बघायला मजा येतील. कारण मित्रांनो आज सर्व टॉपचे नंदी आहेत, त्याच्यामुळे सेमीला लढत बघायला मजा येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. तर बघूया सेमीला कशी पळते तेजा आणि सर्जाची गाडी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.